सुशिलकुमार पावरा यांच्या घरात दरोडा, पोलीस की डाकू? ग्रामस्थांचा संतप्त सवाल. मोबाईल, रोख रक्कम, गॅस सिलिंडर, कागदपत्रे व दुचाकीची चावी चोरीला. शहादा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल, सखोल चौकशीची मागणी. शहादा, प्रतिनिधी. तालुक्यातील प्रभुदत्त नगर परिसरात धक्कादायक घटना घडली असून सुशिलकुमार पावरा यांच्या राहत्या घरातून मोबाईल, रोख रक्कम, गॅस सिलिंडर, महत्त्वाची कागदपत्रे व दुचाकीची चावी चोरीला गेल्याची तक्रार शहादा पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. तक्रार अर्जात नमूद केल्याप्रमाणे दिनांक 25 जानेवारी 2026 रोजी रात्री 8 ते 9:30 वाजेदरम्यान प्रभुदत्त नगर, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार येथील त्यांच्या राहत्या घरात कोणतेही कारण, समन्स अथवा वॉरंट न देता सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सोनवणे यांच्यासह युवराज पाटील व इतर पोलीस हे विनावर्दीत अचानक घुसल्याचा आरोप करण्यात आला आहे. यावेळी सुशिलकुमार पावरा यांच्या हातातील सॅमसंग कंपनीचा मोबाईल नंबर 9665006463 जबरदस्तीने हिसकावून त्यांना धक्काबुक्की करत अवैधरित्या ताब्यात घेऊन पोलीस वाहनातून शहादा पोलीस ठाण्यात नेऊन कस्टडीत ठेवण्यात आल्याचे तक्रारीत नमूद आहे. दरम्यान घरात कोणीही नसताना सॅमसंग A70 mobile, अंदाजे 30,000 रुपये किंमत, HP gas cylinder, रोख 5015 रुपये, सूटकेसमधील महत्त्वाची कागदपत्रे तसेच प्लेजर गाडीची चावी या वस्तू चोरीला गेल्याची निदर्शनास आले. या प्रकरणी संबंधित वस्तूंची सखोल चौकशी करून दोषींवर दरोड्याचा गुन्हा दाखल करून कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी तक्रारदाराकडून करण्यात आली आहे. घटनेनंतर परिसरातील नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत अनेक गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. रात्री बेरात्री विनावर्दीत पोलीस घरात घुसतात, महिला व लहान मुलांना घाबरवले जाते. रात्री घरातून नेलेल्या व्यक्तीला रस्त्यावर मारून फेकल्यास जबाबदारी कोणाची? दिवसा न येता पोलीस रात्रीच कोणत्या उद्देशाने येतात? घरात घुसलेले पोलीस होते की डाकू, हे सामान्य नागरिकांनी कसे ओळखावे, असा थेट सवाल ग्रामस्थांनी प्रशासनाला केला आहे. या घटनेमुळे शहादा तालुक्यात पोलीस कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून नागरिकांमध्ये भीती व असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. प्रकरणाची निष्पक्ष चौकशी करून सत्य बाहेर आणावे, अशी जोरदार मागणी होत आहे.
जय जोहार, जय आदिवासी. आमरा आदिवासी माणहो बिगुर गुनाने अटक का करतला? एने राते आवीने आमरा सुशील पावरा हा गोरमाई दखू काढीन लिगयला. का लिजातला? लिजाणो ते तारे दिहू काढीन लिजावो. एने
ओहला <clears throat> तिमरा नियममाय, तिमरा कायदामाय, संविधानमाय लेऊन तुम तिला अटक करूना. तुम दोनों विनाकारण नोटीस नी करने, आपलो विनाकारण अटक नी करने जो है। साहेब से गरीब पुरिया कालला बी तेतार बी।